नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हॉटेलसारखे मस्त कुरकुरीत डोसा आणि बटाट्याची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. मस्त असा कुरकुरीत डोसा झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे वे योग्य प्रमाण घेऊन आपण डोसा केला तर मस्त अगदी हॉटेलसारखा कुरकुरीत होतो. हॉटेल स्टाईल डोसा करण्यासाठी मी ह्या वाटीने तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे मी सोना मसुरी तांदूळ घेतलेला आहे. ह्या तांदळाने डोसा एकदम कुरकुरीत आणि छान होतात. तर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. आता हे सर्व स्वच्छ धुवून सात ते आठ तास भिजत ठेवते. डोसा करण्यासाठी मी तांदूळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मेथीदाणा सर्व मी स्वच्छ धुवून सात ते आठ तास भिजत ठेवले. ते चांगलं भिजलेलं आहे. आता मी हे हे बघा, तांदूळ सहज मोडतोय, चांगला भिजलेला आहे. आता ह्या हे मी सर्व मिक्सरला बारीक करून घेते. हॉटेल स्टाईल डोसा आणि बटाट्याची भाजी बनवून बनवणार बनवण्यासाठी आपण डोश्याचं पीठ आपण तयार करून ठेवलेलं आहे. आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी बटाटे कुस्करून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक कुटून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कां कांदा बारीक लांब असं चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी उडीदाची डाळ आणि चण्याची डाळ घेतलेली आहे. चला आपण आता भाजी करून घेऊया. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर उडदाची डाळ आणि चण्याची डाळ उडदाची डाळ आणि चण्याची डाळ दोन्ही यामध्ये थोडंसं परतून घेते. लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे दोन्ही पण. लालसर झालेला आहे. त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता घालते. कांदा जास्त भाजायचा नाही, थोडंसं क्रंची राहिलं पाहिजे.
त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून मिक्स करून घेते सर्व. त्यानंतर हिरवी मिरची, त्यानंतर बटाटे मी कुस्करून घेतलेला आहे ते घालते. मिक्स करून घेते व्यवस्थित. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. चवीपुरतं मीठ, थोडंसं लिंबाचा रस पिळून घेते. त्यानंतर लिंबामधील ॲसिड बॅलन्स करण्यासाठी एक चमचा साखर घालते यामध्ये. आता सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला ठेवून घेते. त्यानंतर आपण डोसा करायला घेऊयात. अगदी मस्त असे हॉटे हॉटेलसारखं बटाट्याची भा हॉटेलसारखी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आपली. डोसा तयार करण्यासाठी आपण तांदूळ, चण्याची डाळ, उडीदाची डाळ, थोडीशी मेथी दाणे सर्व मिक्स करून रात्रभर भिजत ठेवले. सकाळी मी भिजत ठेवले होते, रात्री हे सर्व मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. साधारण असं बॅटर पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट करू नये. जास्त घट्ट केलं की आपले डोसे जास्त जाड होतात आणि पातळ आणि कुरकुरीत होत नाहीत. आता ह्यामध्ये मी सोडा घालते. तर ह्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालते, एक चमचा मीठ. आणि हॉटेलमधला डोसा एका बाजूने तांबूस झालेला असतो, तो तांबूस आपला पण डोसा तांबूस होण्यासाठी मी यामध्ये एक चमचा साखर घालते आणि पाव चमचा सोडा घालते. सर्व मिक्स करून घेऊ. डोसा करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. ते गरम झाले की नाही चेक करण्यासाठी मी थोडंसं पाणी मारून घेते. गरम झालेलं आहे, जास्त मध्यम आपल्याला पाहिजे डोशासाठी कसं पाहिजे त्याप्रमा तसं गरम झालेलं आहे. तर जास्त गरम झालेलं असलं तर पाणी एका बाजूला राहत नाही, सगळीकडं पसरलं जातं. आता हे पाणी आपलं फक्त मधोमध राहिलेलं आहे, त्यामुळे आपला तवा गरम झालेला आहे. आता मी हे टिश्यू पेपरने पुसून घेते हे. त्यानंतर तव्याला मी तेल लावून घेते.
सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं बॅटरही डोश्याचं तयार झालेलं आहे. आता मस्त कुरकुरीत डोसा करून घेऊया. एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ आणि छान होईल, कुर कुरकुरीत होईल आपला डोसा. डोसा चांगला भाजलेला आहे, मस्त कुरकुरीत. चांगला भाजला की कडा आपोआप सुटतात, त्यामुळे सहज उलटता येतो. हे का मस्त असं कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा डोसा तयार झालेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे डोसे बनवून घेते. मस्त हॉटेलसारखा कुरकुरीत डोसा आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.